नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सर्व? पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं एच के टेक या चॅनलमध्ये माझ्यातर्फे स्वागत आहे. तर आज महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे, ती म्हणजे शेतकरी कर्जमाफी. निवडणुकाआधीच भाजप सरकारने म्हणजेच महायुती सरकारने असा दावा केला होता की जर आमचे सरकार सत्तेत आले तर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, परंतु असा अजून कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही आहे. कारण असा निर्णय घेण्यासाठी अनेक उपोषणं चालू आहेत, अनेक ठिकाणी कर्जमाफीसाठी उपोषणे सुरू आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की कर्जमाफी व्हावी तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि आता सबस्क्राईब करून आमच्या चॅनलचे सदस्य व्हा. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटलाच असेल तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत.